नमस्कार सर्वांना, इझी रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम चमचमीत झणझणीत अशी मिसळ करणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने दाखवते. इकडे मिक्स कडधान्य घेतलेत, फक्त मटकी घेतली तरी चालेल. मोड आलेले कडधान्य मी घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचेत. कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तर त्यासाठी मी जिरी, कढीपत्ता आणि टेचलेला लसूण हा परतून घेतलेला आहे तेलावरती. हलकासा परतला की त्यामध्ये कांदा टाकलेला आहे, बारीक कट केलेला कांदा टाका, नंतर हळद टाका आणि मीठ टाका. चांगला परतला कांदा की त्याच्यामध्ये टाकायचे कडधान्य. ते तेलावरती चांगलं परतून घ्या. कधीही कडधान्याची ज्यावेळेस तुम्ही भाजी कोणतीही कराल ना त्यावेळेस तेलावरती ते चांगले परतले की त्याची चव छान येते. आता याच्यामध्ये टाकायचे पाणी, जेवढी तुम्हाला मिसळ करायची आहे त्याप्रमाणे पाणी टाका. थोडंसं गरम होऊ द्या पाणी आणि नंतर झाकण लावा. त्यामुळे काय होतं, आपला कुकर असा ओतू जात नाही आणि खराब होत नाही. मटकी शिजतीये तोपर्यंत मसाल्यांमध्ये काय घेतले ते दाखवते. पांढरं तीळ घेतलेलं आहे, चक्री फूल घ्यायचे आहे, दोन वेलच्या घ्यायच्यात, दालचिनीचा तो छोटा तुकडा घेतलेला आहे, चार मिरं घ्यायच्यात, चार पाच मिरं आणि चार पाच लवंग, आलं, लसूण, सुकं खोबरं, टोमॅटो, कांदा आणि भाजकी डाळ. हे सगळं आपल्याला भाजून त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी मी पहिले तर ड्राय सगळे मसाले आपण भाजून घेणार आहोत. कढईमध्ये तेल टाकलेलं नाही आहे, कमी गॅसवरती आपल्याला हे हलकंसं भाजून घ्यायचं आहे. तर मी हे या प्रकारे सगळं भाजून घेतलेलं आहे. आता कांदा आणि टोमॅटो ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर मी इकडे तेल टाकलेलं नाही आहे, तेल न टाकताच कांदा, टोमॅटो, लसूण, आलं सगळं भाजून घेणार आहे. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. आता हे साईडला काढून ठेवूयात आणि थंड झालं की याची एकदम बारीकसर अशी पेस्ट करून घ्यायची आहे. पटकन बारीक होत नसेल तर थोडंसं पाणी टाका आणि दाखवल्याप्रमाणे बारीक करा. कुकर बघत आहात एकदम क्लीन आहे, कारण आपण व्यवस्थित झाकण लावताना ते गरम करून घेतलेलं. तर इकडे मटकी शिजलेली आहे. आता पटकन फोडणी देऊयात. त्यासाठी तेल टाकलेलं आहे. चमचमीत झणझणीत मिसळ म्हणली की तर्रीदार पाहिजे, तर तर्री येण्यासाठी भरपूर असं तेल टाका, भरपूर म्हणजे बऱ्यापैकी तेल टाका. त्यामध्ये दोन तीन तमालपत्र टाकले आणि आपण केलेली जी पेस्ट आहे ती टाकलेली आहे. त्याला तेल सुटलं की वरून मसाले टाकायचे. त्याच्यामध्ये मी लाल मिरची पावडर रंगासाठी टाकलेली आहे, लाल तिखट टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे. छान असं मिक्स करून घ्या. धने पावडरसुद्धा टाकलेली आहे. वरून चवीनुसार मीठ टाकायचं आणि ही जी मो आपण उकडून घेतलेली मटकी आहे ती टाकायची. वरून तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी टाका, दाटसर किंवा जास्त पातळ कसं पाहिजे तेवढं पाणी टाकून तुम्ही ते करू शकता.
हलकंसं आटवून घ्या कमी गॅसवर, त्यामुळे काय होणार आहे एकदम तर्री सुटते मटकीला किंवा मिसळ जी आपण बनवतोय त्याला. मस्त दिसत आहे, कलर खूप छान आलेला आहे. आता आपण सर्व करूयात. प्लेटमध्ये मी भाजी घेतलेली आहे, वरून शेव, पापडी, फरसाण काय तुम्हाला हवं ते टाकू शकता. मस्त कांदा टाकायचा आहे, कोथिंबीर टाकायची आहे, लालसर झणझणीत अशी तर्री टाकते आहे. गार्निशिंगसाठी वरून थोडीशी शेव टाकली आणि आपली ही मिसळ तयार आहे. नक्की ट्राय करा, आवडली असेल तर लाईक करा.